नमस्कार. यु-डायस प्लसमधील विद्यार्थ्यांचे प्रमोशन करून आपण ते फायनलाइज केले आहे, परंतु जे विद्यार्थी प्रमोशन केल्यानंतर TC घेऊन गेले आहेत, अशा विद्यार्थ्यांना dropbox मध्ये कसे टाकायचे ते आपण पाहणार आहोत. क्रोम ब्राउझरमध्ये यु-डायस प्लस टाईप करून यु-डायस प्लस या वेबसाईटवर क्लिक करा. यानंतर log in for all modules या टॅबवर क्लिक करा. आपल्यासमोर student मॉड्यूल हे पेज ओपन होईल. सिलेक्ट स्टेटमध्ये आपले स्टेट सिलेक्ट करून गो या बटनावर क्लिक करा. यानंतर आपल्यासमोर लॉग इन पेज ओपन होईल. यामध्ये आपल्या शाळेचा युजर ID व पासवर्ड टाईप करा व कॅप्चा टाकून लॉग इन या टॅबवर क्लिक करा. यानंतर करंट अकॅडमिक इयर 2024-25 या टॅबवर क्लिक करा. स्कूल इन्फॉर्मेशन हे पेज ओपन होईल, ते क्लोज करून घ्या. आपणास ट्रान्सफर सर्टिफिकेट मॉड्यूल या टॅबमधून आपल्या शाळेत प्रमोट केलेले विद्यार्थी हे dropbox मध्ये टाकायचे आहेत. त्यासाठी आपणास त्या विद्यार्थ्याचा पेन नंबर माहीत असणं गरजेचं आहे. आपणास हा पेन नंबर आपल्या शाळेच्या डॅशबोर्डवर उपलब्ध होईल. यासाठी डॅशबोर्ड ओपन करून घ्या. डॅशबोर्ड ह्या पेजवर ज्या वर्गाच्या विद्यार्थ्याला dropbox मध्ये टाकायचे आहे त्या विद्यार्थ्याच्या वर्गासमोरील व्ह्यू व मॅनेज या टॅबवर क्लिक करा. आपणासमोर त्या वर्गातील विद्यार्थ्याची यादी येईल. या यादीमध्येच विद्यार्थ्याचे पेन नंबरसुद्धा दिलेले आहेत. हा पेन नंबर नोट करून घ्या. त्याचबरोबर विद्यार्थ्याची TC दिलेली तारीखसुद्धा आपल्याजवळ असणं गरजेचं आहे. यानंतर ट्रान्सफर सर्टिफिकेट मॉड्यूलमध्ये या ठिकाणी विद्यार्थ्याचा 11 अंकी पेन नंबर टाईप करा व गो या बटनावर क्लिक करा. आपणासमोर विद्यार्थ्याची माहिती ओपन होईल. या ठिकाणी left school already with TC या टॅबवर क्लिक करा. आपल्यासमोर अशा प्रकारचा मॅसेज डिस्प्ले होईल. यामध्ये विद्यार्थ्याचे नाव, वर्ग व सेक्शन म्हणजेच तुकडी दिसून येईल. कन्फर्म या टॅबवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी student left school with TC हे पेज ओपन झालेले दिसेल. ज्या तारखेस विद्यार्थी TC घेऊन गेला आहे ती तारीख या ठिकाणी सिलेक्ट करा. यानंतर कॅप्चा या ठिकाणी बाजूला जो कॅप्चा दिला आहे तो टाईप करून घ्या.
रिमार्क्समध्ये "Already left student with TC" असे टाईप करा व सबमिट या टॅबवर क्लिक करा. आपल्यासमोर "Are you sure you want to TC this students?" असा प्रकारचा मेसेज डिस्प्ले होईल. कन्फर्म केल्यानंतर हा विद्यार्थी आपल्या शाळेतून निघून जाऊन तो ज्या शाळेत गेला आहे त्या शाळेत इम्पोर्ट होईल. या ठिकाणी "Students profile is currently disabled for your school" असा मेसेज येत आहे. जोपर्यंत आपण आपल्या शाळेतील विद्यार्थ्याची प्रोफाईल ही पूर्ण कंप्लीट करत नाही, तोपर्यंत आपणास हा विद्यार्थी dropbox मध्ये टाकता येणार नाही. ज्यावेळेस प्रोफाईल कंप्लीट होईल, त्यावेळेस याच प्रोसेसने आपणास विद्यार्थी dropbox मध्ये टाकता येतील. विद्यार्थ्याची प्रोफाईल कंप्लीट करण्यासाठी स्कूल डॅशबोर्डवर वर्गवाईज जी विद्यार्थी संख्या आहे, त्यासमोर शेवटच्या टॅबमध्ये व्ह्यू व मॅनेज या ठिकाणी क्लिक करा. आपल्यासमोर त्या वर्गाची विद्यार्थी संख्या ओपन होईल. यामध्ये विद्यार्थ्याची GP, EP व FP यामध्ये माहिती फिल करायची आहे. यानंतरच तो विद्यार्थी प्रोफाईल कंप्लीट म्हणून येईल व हा विद्यार्थी ट्रान्सफर सर्टिफिकेट मॉड्यूल या टॅबमधून dropbox मध्ये टाकता येईल. तर अशा प्रकारे प्रमोशन केलेले विद्यार्थी dropbox मध्ये टाकता येतील. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व नवीन माहिती मिळवण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.